Hello guys, welcome back to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं. सो आज आपण बनवणार आहोत करडईची भाजी. तर इथे आपण तिला निवडून घेतलेलं आहे आणि तिला चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इथे आपण आता याला चांगलं साईडमध्ये काढून बारीक चिरून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण याला बारीक चिरू. इथं आपलं बारीक चिरून झालेलं आहे. इथे मी टमाटर घेतलेलं आहे, एक मोठा कांदा, मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. इथे मी ऑलरेडी ते सर्व चिरून ठेवलेलं होतं. आता इथे आपण मटर घेतलेलं आहे. मटरचा सीझन चालू आहे. मटर जर भाजीमध्ये टाकलं तर थोडंसं चांगली चव लागते, मटर चांगलं पण असतं. आणि इथे आता आपण कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. जेवढं तुम्हाला लागतं तुम्ही तेवढं तेल टाकू शकता. इथे आपण टाकलेली आहे मोहरी, त्यानंतर आपण इथे टाकलेलं आहे जिरं. याला चांगलं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकलेलं आहे लसूण, मिरची, कांदा. आता याला चांगलं आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, चांगलं होऊ द्यायचं आहे तेलामध्ये आपण याला. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत टमाटर. टमाटर टाकल्यानंतर पण आपण याला चांगलं होऊ द्यायचं आहे, त्याला चांगलं हलवायचं आहे. तर इथे आता आपण टाकूया मटर. मटरला पण चांगलं होऊ द्यायचं आहे टाकल्यानंतर. इथे ना मी ऑलरेडी शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवलेला होता, तर तो मी यात टाकलेला आहे. आता याला आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे आपण याला.
त्यानंतर आपण इथे एक छोटा चम्मच हळद टाकायची आहे, याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे करडईची भाजी चांगली बारीक चिरून घेतलेली होती, ती आपण यामध्ये टाकायची आहे आणि टाकल्यानंतर आपण चांगलं त्याला हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी नाही टाकलेलं आहे, इथं पाणी टाकायची काही गरज नाही आहे इथं. सो इथे चांगलं आपण आता कढईच्या भाजीला टाकून दिलेलं आहे. आता याला चांगलं होऊ द्यायचं आहे. आपण 10-15 मिनटं आपण याला गॅसवर होऊ द्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. आता याला चांगलं आपण हलवून घ्यायचं आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. याला आता आपण कवर करून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपण याला 10-15 मिनटं होऊ द्यायचं आहे आणि झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही कशी छान झालेली आहे. परत आपण याला असं झाकायचं आहे, काढायचं आहे, थोडा वेळ असं हलवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे करडईची. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करा आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच like, share and subscribe. Thank you for watching.